वाल्हेरी विद्यालयात महाराष्ट्र दिन व कामगार दिन उत्साहात, विद्यार्थिनींना सायकलचे वाटप. शंकर नागो चौधरी माध्यमिक विद्यालय, वाल्हेरी येथे दिनांक एक मे दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे औचित्य साधून मानव विकास मिशन अंतर्गत शाळेतील गरजू विद्यार्थिनींना सायकलचे वाटप संस्थेचे सचिव नितीन पाडवी यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात शाळेचे मुख्याध्यापक सुरेश वानखेडे यांच्या प्रास्ताविक भाषणाने झाली. त्यांनी महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाचे महत्त्व विशद केले, तसेच मानव विकास मिशनच्या कार्याची माहिती दिली. कार्यक्रमाचे अध्यक्षीय भाषण संस्थेचे सचिव नितीन पाडवी यांनी केले. आपल्या भाषणात त्यांनी विद्यार्थिनींना शासनाच्या विविध शैक्षणिक योजनांची माहिती दिली, तसेच सायकल आणि आरोग्याचे महत्त्व पटवून देत सायकलचा नियमित वापर करण्याचे आवाहन केले. शासनाच्या शिष्यवृत्ती योजना, गणवेश योजना आणि पाठ्यपुस्तक पुरवठा योजना यांसारख्या शैक्षणिक योजनांचा लाभ घेण्याचे आवाहनही त्यांनी विद्यार्थ्यांना केले. सायकलमुळे वेळेची बचत आणि शारीरिक व्यायाम साधता येतो, असे मत त्यांनी व्यक्त केले. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तुषार मसूरकर यांनी अत्यंत प्रभावीपणे केले. त्यांनी आपल्या ओघवत्या शैलीने कार्यक्रमात रंगत भरली. कार्यक्रमाच्या शेवटी दत्तात्रय गागरे यांनी उपस्थित मान्यवर, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी यांचे आभार मानले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेतील सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले. विद्यार्थ्यांमध्ये उत्साह संचारला होता आणि सायकल मिळाल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद ओसंडून वाहत होता. एकंदरीत वाल्हेरी विद्यालयातील महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन तसेच सायकल वाटपाचा कार्यक्रम अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात पार पडला.